फायनली गाईज आमचा मोबाईल झाला डन. मस्त आहे की iPhone 15 ना गाईज. तर गाईज बघू शकताय, उपाट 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 जोरात उपाट. फायनली खाली काय तिला उपाट उपटाची कामं करू आपण आता, कारण की आपला झालाय ना डनच झालाय मोबाईल. आता आपला मोबाईल आहे तो, नादच नाही. कडकच गाईज, व्हाईट कलर आहे, ही मला आवडतं व्हाईट. ही व्हाईटच आहे, असंच व्हाईट आहे पूर्ण पर्पल व्हाईट काय तो. आम्हाला करा अजून, करा अजून, कर करायला कर कार्ती. बाबा आयफोन घेतलेला आहे अहमद शेटने. अहमद गेला त्यांचा आयफोन फायनली आलेला आहे.
Finally guys, welcome to back my channel. I am John Cena. तुम्ही बघताय John Cena system my YouTube channel. तर मित्रांनो, कसा वाटला कालचा हंटरचा व्हिडिओ? आणि खरंच खतरनाक चॅलेंज होता आणि आपण चॅलेंज तो पूर्ण केलेला आहे फायनली गाईज. परंतु आपण त्या झाडापर्यंत गेलो नाही, कारण की झाडापर्यंत जायला रस्ता नव्हता आणि रस्ता ॲक्च्युली तुम्ही बघितलात, गवत पूर्ण एवढं वाढलं होतं, तर गवतात जाणं पण ॲक्च्युली चुकीचं होतं. आणि ॲक्च्युली आपल्यासोबत लेडीज पण होती, त्यामुळे आपण जास्त काय मोठपण केलं नाही गाईज. परंतु बेकार होता सीन, बेकार होता. तिने अंगोरवलं होतं, म्हणजे ते रेल अंगोरवलं होतं, कारण की आमच्या साईडून असं काहीतरी वाटलंच मला काहीतरी गेलं म्हणून, आणि आवाज रेल आहेत. फायनली गाईज बेकार आहे. आणि ॲक्च्युली कधी पण तुम्ही पण चॅलेंज करा, कसेही करा, तुमच्यासोबत कधी आपण यायला <clears throat> तयारच आहोत. फक्त तुमच्या मनात डेअरिंग पाहिजे होती. माझ्या अंगात डेअरिंग नाही, पण ती तुम्ही डेअरिंग मला द्यायची, माझं येण्याचं काम असणारच गाईज. फायनली तर कसं वाटते नक्कीच लाईक कमेंट करा माझ्या त्या ब्लॉगला, आपल्या हॉन्टरला. तर हॉन्टर असतातच आणि लिगली भूतं आहेतच आणि करतच आहेत. तर फायनली गाईज नेक्स्ट व्हिडिओ कधी येते आपण बघूया. नेक्स्ट व्हिडिओ कोण आपल्यासोबत येते तेही देखील आपण बघायचं आपल्याला चॅलेंजवर. आणि चॅलेंजेस करणं तुम्हाला अतिउत्तम आहे आणि गरज आहेतच गाईज. फायनली ते लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आपण निघूया आता. आजचा दिवस कसा जातो बघूया नेक्स्ट ब्लॉगसाठी आणि आज नवीन व्हिडिओसाठी. आजचा नवीन कमेंट, नवीन लाईक करा मित्रांनो. भेटूया आजच्या या व्हिडिओमध्ये. गाईज बघू शकता आमची गँग, बघू शकता मस्त मस्त मित्र बसलेले सगळे जण. आणि आम्ही आलो महेसान कुठे, महेसान कुठे? फायनली गाईज मित्रांनो आणि आपले परत एकदा निकेश पाटीलच्या कारखान्यात आलो आणि कलर पेंटिंग चालूच आहे. आणि एकच एकच कष्ट जास्त येतात भाई, आमचे बंटीचेच कष्ट जास्त असतात. बंटी, आपला ब्लॉग कसा वाटला? नक्की ना भारी वाटला?
चॅलेंज ब्लॉग
आणि चॅलेंज करा कधी पण, कधी करा, एनिथिंग एव्हरीथिंग भाई, कधी कधी. फायनली कडक भाई, thank you bro. अण्णा आलो जे आहे ना, आणि तुझे मी खाऊ आणलं तुला, तुला खाऊ आणलं अण्णा, बस ओके. हो ना, त्याचा आहे, त्याचा आहे, त्याचा काय वाद नाही काहीच. अरे त्याचा आहे तो भाऊ. पाटील, निकेश पाटील काय बोलताय? आमचा ब्लॉग बघितला तुम्ही आमचा? नक्की ना? आणि आवडलं ना? अरे 100 आवडणारच भाऊ. तर मित्रांनो सर्वांना ब्लॉग आपला आवडला. राज अबा येतच का नाही? बाहेर या बाहेर. तर राज आमचा पळाला आहे आतमध्ये. तर बघा कसलं हा पाहिलं नक्की पोरा, कारण की आम्ही आता हंटरची व्हिडिओ शूट करतो. अण्णा काय टेन्शन घेऊ नको. <laughs> तर हान हान बाहेर आण त्याला. तर मित्रांनो आता आम्हाला आयफोन घ्यायचा आहे आमच्या मित्राला. तर माझा मित्र आमचा बसलेला आहे, त्याला आयफोन घेऊ, चला घ्यायचा आयफोन. आता आम्ही आलो ट्रेनला, ॲक्च्युली हिरवाडी लाईफ चालू आता आयफोन घ्यायला. सीधा सोबत चालून फायनली 3-4 गाड्या आल्यात गाईस. चला जाऊ आयफोन घ्यायला, येते की नाही माहिती पण बघा तर जाऊन चला एन्जॉय करू आज. आजच्या ब्लॉगमध्ये लिली ब्लॉगमध्ये मस्त मजा करतच राहणार गाईस.
तर मार्क्स चला पुढं. फायनली पेनमध्ये मी पोहोचलोय, बघू शकताय पेनची कमानी होतो. आपण आता एंट्री करत आहोत गाईस. आणि चला जाऊया सौरभ मोबाईल शॉप मध्ये, बघायचं आहे मोबाईल कसा भेटते. फायनली गाईस आलेला आहे सौरभ शॉप मोबाईल ऑटोमोबाईल दुकान आलं आहे गाईस, दुकान आलं गाईस. फायनली गाईस सौरभ मोबाईल आलाय, सौरभ मोबाईल दुकान आलाय. पोहोचलो आम्ही दुकानात. बघते आता किती रेट आहे मोबाईलचा. 13 आणि 14ची काय रेट आहे ते बघायला लागेल. फायनली रेट बघायची इथंच घ्यायचा तर घ्यायचाच नाही मोबाईल आपण. 50 म्हटलंच खाली आम्हाला फसवलाय नेटच्या याच्यावर काय वेबसाईटवर फसवलाय आम्हाला काहीच. इथं 28ला मोबाईलच नाही, 50ला आहे. ते आम्ही बघतो ट्राय करतो, भेटला ना तर घेऊच. पण आता बघतो फायनली आम्हाला फसलो आम्ही, एवढं घाई घाई चालू का आता 28ला मोबाईल आहे 13 म्हणून. तर बघूया आता, बघतो मी ट्राय करतो. आमचा माझाच कार्ड आहे पण दादा मग IWC चल, IWC card आहे ना, संपला विषय.
बजात नाही.
आपला घ्यायचा त्याचा घेऊ आता, बघू जमला तर ते पण मित्रांनो बघू आला तर आपला, नाही तर मग यांचाच दुकानवाल्यांचाच काय संबंध नाही आमच्याशी. कवर बघू. Finally guys mobile cover free भेटलेला आहे. मोबाईल अगोदर घेऊन गेला, आता बघू आता फ्री आहे का पैसा आहे मला माहिती, पण मस्त वाटतं बाई. तो चार्जिंग लावला इकडं कडं कसं आहे रे, मस्त वाटतं जरा.
दादा किती?
फायनली फ्री भेटली चला.
600 150 रुपये.
काही काहीच नाही, मस्त आहे मग, मस्त आहे मग. होप्समध्ये माझे मित्र तयार झालेत. मोबाईल आज मला घ्यायचा आणि होप्स यानं आलेला आहे. तर फायनली बघूया आमचा शॉप आहे, काय टेन्शन घ्यायचं आणि आमचे मालक स्वतः आलेले आहेत, भाऊ आहे छोटे त्यांचे, परंतु आलेत इथे. आता आम्ही मोबाईल घेतोय. कधी येते आमचं ह्या प्रोसेस करा, मला निघायचं इथून. मोबाईल आपल्या हाताने दिला पण झाला नाही हो, भीती वाटते मला. असंच मला दोनदा फसवला, हाताने दिला, खुश झालो मी, पण तो काय फायदा आलाच नाही. <laughs> लास्टला आलाच हे वाईट ना. हो दे चल, म्हणजे पोरी तर खुश होईल नाही
होऊ दे.
100% नाही. हो दे, होईल होईल होईल. एवढं आपण आलो भाई, चहा टाकला आपण, चहा नाही पिला, चार चहा ऑर्डर कॅन्सल केली. तर फायनली काय तिथे कधी बघा तर गर्दीच गर्दी असते की मग आपला शॉपच भाई सौरभ भाईचा आता इलाजच नाही. आता लॉगिंग होते, आता फोटो याचे चालतील, फेस लॉक देस, म्हणजे माझ्यासाठी दिलाय भावानी, काय की याचा विषय नाही. मोबाईल मला पाहिजे पण भावाला आणला मी. मालक शेवटी आलेत आणि भरपूर जसं दिसलं जाम. तुम्ही लोकांच्या व्हिडिओ करता, आज आम्ही तुमच्याच करणार 100%. दादा पण आले ते बोलतो मामा भाचा बोलतो आला नाही बोलतं, पण नाही काय सोबत लोकांनी तुम्ही केलात ना, आमच्या आयुष्यासाठी की तुमच्या दुकानात आम्हाला दाखवायसाठी तर आज स्वतः ओनर आले आणि यांच्या दुकानात आम्ही रोज येणार आणि इथंच राहणार आणि आयफोन इथून घेऊन जाणार.
100%.
आणि या तुम्ही पण या काय कधी पण या, आणि इथं तुम्हाला स्वतः मालक सपोर्ट करणार, किती बोला तुम्ही सपोर्टच करणार
100% 100% सपोर्ट असणार आपला.
आणि भावासाठी आम्ही आमच्यासाठी आयफोन घ्यायला आलो दादाच्या नावावर, की देत नव्हता पण घेतोय आज, बोल राहू दे, पटवलं त्याला, पटवलं मी येस बोलतो. तर फायनली होते, हसू नको, होऊ दे पहिला. फायनली गाईज आमचा मोबाईल झाला डन, मस्त आहे की iPhone 15 ना गाईज. तर गाईज बघू शकताय, उपाट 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 सोडा उपाट. फायनली खाली एक आहे तिला उपाट, उपटाची कामं करू आपण आता, कारण की आपला झालाय ना डनच झालाय मोबाईल. आता आपला मोबाईल आहे तो, नादच नाही. कडकच गाईज, व्हाईट कलर आहे, ही मला आवडतं व्हाईट, ही व्हाईटच आहे, असंच व्हाईट आहे ते पूर्ण पर्पल व्हाईट काय तो.
मग
आम्हाला करा अजून, करा अजून, कार करायला कार.
कार्ती बाबा आयफोन घेतलेला आहे अमरदीप शेटने. अमरदीप गेला, त्यांचा आयफोन फायनली आलेला आहे. कडकच नाही, मस्त आयफोन आहे. फक्त पैसे वाले फक्त घरी आले नाही पाहिजे आपल्या, बाकी काही नको. बाकी बघू नंतर काय असेल तर एनिथिंग आणि एव्हरीथिंग बस.
आयफोन देऊन जाईन, काही टेन्शन घेऊ नका. ओके.
फायनली डन झाला आणि मोबाईल आमच्याकडे आला नाही, माझा मोबाईल आहे गाईस, घेतला गाईस. तर फायनली गाईस बघू शकताय, एक नंबर आयफोन आहे. फुटणार नाही, घाबरू नका, फुटणार ना, बिंदास राहा. तरी मी सांगतो, असा मोबाईल पाहिजे. माझा पिंक कलर आलाय. तर ID video open करून घेतो का नाही? ओपन करून घेतो इथूनच. फायनली चालू केला, आयफोनचा सिम्बॉल आलेला आहे, झाला सक्सेसफुली. असं मस्त वाटतं, वाईट वाईट ब्रँड वाटतं त्याला. फायनली गाईज आमचा मोबाईल झाला ओके. आता आम्ही निघतो. आता आम्ही चालू पेनमध्ये येत आलं, मॅच चालले, सगळं चाललं. मोबाईल यांच्या हातात घेतला, आम्ही निघलो आहे गाईज. आमचा पेन इकडे, आम्ही पेनला चाललो. तुम्ही जा कुठे जायचं तिकडे गाईज. फायनली गाईज आपण घरी पोहोचलो आहोत. मस्त की दिवसभर कंटाळलो, मजा आली. तर फायनली गाईज कालच्या ब्लॉगला भरपूर सपोर्ट दिलेत, भारी वाटला. एवढा कमेंट मी फर्स्ट टाईम माझ्या चॅनलवर पहिल्यांदा वाचले, तर एवढ्या कमेंट आल्यात मला. तर मित्रांनो thank you. तर नक्कीच, आणि प्रत्येक कमेंटमध्ये मला असं वाचायला भेटलं आहे की देवाच्या टेपावर जाऊन ब्लॉग बनवायचा. ॲक्च्युली तिथं तर मला जामच भीती आहे, कारण की तिथं तर आत्ताची गोष्ट नवीन आहे, 3 पोरं बुडून मेलेली आहेत मित्रांनो, ती यंग पोरं आहेत ती. आणि तिथं जायचं म्हणजे जामच टेन्शन. फायनली तरी देखील आपण करू, परंतु अजून सपोर्ट पाहिजे. एक तर तुमचा अजून 5 कमेंट मला करा की कन्फर्म जाऊ की नको त्या डोंगरावर. फायनली गाईज नक्कीच कमेंट करून अजून 5 कमेंट मला गरज आहे. त्या 5 कमेंटची कमेंट तुम्ही गरज पूर्व करा, मी तुमचा चॅनल एक्सेप्ट करतोय. फायनली आम्ही दोघे, Dolly and John Cena 3 star. तर मित्रांनो 5 कमेंट फक्त सांगा की त्या दिवाच्या टेपावर जाऊ की नको. त्या 3 पोरं जिथं बुरली होती त्या बुरण्याचं ठिकाण तुम्हाला तलाव वगैरे तिथं दाखवायचा काम माझा, ते पण रात्रीच्या वेळी. कन्फर्म मी वाट बघतो तुमच्या 5 कमेंटची, नक्कीच करा, मी जायला तयार आहे. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you for watching, bye.